Solapur police आयुक्तालयाच्या हद्दीतील MIDC व सलगर वस्ती पोलीस ठाण्याकडून प्राप्त झालेल्या प्रस्तावांच्या अनुषंगाने पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे यांनी 3 सराईत गुन्हेगारांविरोधात कठोर पावले उचलत त्यांना 2 वर्षांसाठी सोलापूर व धाराशिव जिल्ह्याच्या सीमा ओलांडून तडीपार केले आहे. तडीपार करण्यात आलेल्या गुन्हेगारांची नावे पुढील प्रमाणे आहेत. सतीश दत्ता जाधव वय 31 वर्षे, राहणार सेटलमेंट फ्री कॉलनी नंबर 3 solapur. Satish Jadhav याच्या विरुद्ध 2020 ते 2024 या कालावधीत घरफोडी व जबरी चोरीसारखे गंभीर गुन्हे दाखल आहेत. त्याच्या गुन्हेगारी प्रवृत्तीमुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. सलगर वस्ती पोलीस ठाण्याने त्याच्या विरोधात तडीपारची शिफारस केली होती. शाहरुख गुडूभाई पटेल वय 31 वर्षे, राहणार 71 विष्णुनगर भाग 2 मजरेवाडी solapur. शाहरुख पटेल याच्या विरुद्ध 2017, 2019, 2023, 2024 या कालावधीत विविध पोलीस ठाण्यात गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. त्यामध्ये दंगल घडवून आणणे, मारहाण, जीवे मारण्याचा प्रयत्न तसेच महिला अत्याचार यांचा समावेश आहे. MIDC police ठाण्याकडून त्याच्यावर तडीपारचा प्रस्ताव देण्यात आला होता. प्रेम भास्कर कुणी वय 25 वर्षे, राहणार 50 राजनगर बोळकोटे नगराच्या बाजूला MIDC Solapur. प्रेम कुणी याच्या विरुद्ध 2018 ते 2024 या कालावधीत घरफोडी, चोरी, दरोड्याचा प्रयत्न आणि महिला अत्याचार यांसारख्या गंभीर स्वरूपाचे गुन्ह्यांची नोंद आहे. MIDC police ठाण्याकडून त्याच्या तडीपारची कारवाई करण्याचा प्रस्ताव देण्यात आला होता. या तिघांचा गुन्हेगारी वावर सातत्याने वाढत असल्यामुळे स्थानिक नागरिकांमध्ये भीती व असुरक्षिततेचे वातावरण निर्माण झाले होते. त्यामुळे पोलीस प्रशासनाने तातडीने हालचाल करत कायदा व सुव्यवस्थेचा विचार करून त्यांना 2 वर्षांसाठी जिल्ह्यातून हद्दपार करण्याचा निर्णय घेतला आहे. पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांच्या या कारवाईचे नागरिकांमध्ये स्वागत होत असून गुन्हेगारीवर आळा घालण्यासाठी अशा कठोर निर्णयांचा गरज असल्याचे मत व्यक्त केले जात आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.